महानगर अमरावती में दिनांक इकतीस मई को एक तथा एक जून दो हज़ार तेईस को श्रमिक पत्रकार भवन में दो पत्रकार परिषद का आयोजन किया गया. प्रथम दिनांक इकतीस मई को आयोजित पत्रकार परिषद में आगामी पंद्रह से सत्रह जून तक मुंबई में आयोजित राष्ट्रीय विधायक सम्मेलन की रूपरेषा प्रस्तुत की गई.
इतिहासात पहिल्यांदाच एका स्वतंत्र आणि अराजकीय व्यासपीठावर एकत्रित होणार भारतातील सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील चार हजाराहूनही जास्त निवडून आलेले लोकप्रतिनिधी, जिथे होणार ऐंशी पेक्षा जास्त समांतर सत्र. उदाहरणार्थ आमदारांच्या कामगिरीतील सुधारणा, सुप्रशासनासाठी नवे प्रयोग, सामाजिक सहभागावर आधारित भारताचा आर्थिक विकास, यशस्वी व संवेदनशील लोकप्रतिनिधी कसे बनावे. एक असे व्यासपीठ जे आमदारांना त्यांच्या कर्तव्यपूर्तीसाठी बनवेल अधिक सक्षम. होणार लोकप्रतिनिधींसमोर येणाऱ्या आव्हानांवर चर्चा, जिथे विविध राजकीय विचारधारा करणार लोकशाहीला मजबूत बनवण्यासाठी अमृत मंथन.
हे सर्व या संदर्भात माहिती देण्यासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आपल्या अमरावती महानगरपालिकेचे महानगराचे माजी महापौर आमचे मित्र चेतन भाऊ गावंडे, तसेच.
लोकशाहीची जेव्हा आपण व्याख्या करतो तेव्हा लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकडून करून घेतलेलं शासन म्हणजे लोकशाही. आणि आज या लोकशाही प्रणालीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव एकीकडे साजरा करत असताना पंच्याहत्तर वर्षापासून आपण.
तथा दिनांक एक जून को आयोजित प्रथम पत्र परिषद में आगामी तीन और चार जून को भारतीय ग्रंथालय व्यवस्था की सभा आयोजन की जानकारी प्रदान की गई.
अध्यक्ष आहेत मुकलाचे. मुकला म्हणजे Maharashtra University and College Library Association. त्यानंतर डॉक्टर रवींद्र महिनकर आहेत, हे या परिषदेचे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहेत. नंतर डॉक्टर विशाल बापटे हे या फेलिसिटेशन कमिटीचे सेक्रेटरी आहेत. माझ्या डाव्या बाजूला डॉक्टर मिलिंद अनासुने जे इंडियन लायब्ररी असोसिएशनचे काउन्सिल मेंबर आहेत. त्यानंतर डॉक्टर शिरीष देशपांडे हे ज्या महाविद्यालयामध्ये ही राष्ट्रीय परिषद होऊ घातलेली आहे त्या महाविद्यालयाचे ग्रंथपाल आणि ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहेत. निशांत जोशी आमचे सहकारी आहेत. डॉक्टर भूषण दयावते आणि ऋषभ डहाके. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आजच्या या प्रेसच्या प्रेस कॉन्फरन्सचा जो विषय आहे की अमरावतीमध्ये भाऊ लिमये सभागृह सिपना इंजिनिअरिंग कॉलेज येथे दिनांक तीन व चार जूनला एक राष्ट्रीय परिषदेचं आयोजन आपण केलेलं आहे. Maharashtra university college library association आणि इंडियन लायब्ररी असोसिएशन व सिपना इंजिनिअरिंग कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने ही राष्ट्रीय परिषद होऊ घातलेली आहे. आणि
पश्चात साईनगर में दिनांक चार मई को भारतीय तांबडा मातीचा रांगडा खेल अंतर्गत श्री साई केसरी चषक दो हज़ार तेईस की जानकारी दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मंदिराच्या पाठीमागे साई लॉन या जागेमध्ये राहुल बागडे, आमचा राहुल बागडे उत्कृष्ट कुस्तीगीर, चार पाच वर्षापासून याची इच्छा होती की एक चांगलं आयोजन ज्या परिसरामध्ये मी राहतो त्या परिसरामध्ये माझं वास्तव्य आहे आणि त्यांची सगळी मित्रमंडळी वसंतराव गौरखेडे, ऋषिराज काकडे, जितू डीके, वाळशेजी, जितेंद्र भुयार आणि हे सगळे मित्रमंडळी एकत्र झाली आणि महाआघाडी विलासभाऊ इंगोले यांनी यांना सहकार्य केलं. तर शिवछत्रपती क्रीडा व बहुउद्देशीय संस्था आणि आमची संघटना म्हणजे अमरावती शहर तालीम संघ जे कुस्ती क्षेत्रासाठी काम करते, त्यांनी यांना परमिशन दिली आणि येत्या चार तारखेला मातीमध्ये, आता मध्यंतरी दोन स्पर्धा झाल्या मॅटवर, कुस्तीच्या मॅटवर झाल्या, एक अंबापेठमध्ये झाली आणि एक गाडगेनगर परिसरामध्ये झाली, मॅटवर झाल्या. पण हे भारतीय संस्कृतीला जपण्याकरता लाल मातीवर एक कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि जवळपास विदर्भस्तरीय आहे. विदर्भातले नामवंत पैलवान या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. आणि आपलं नेहमी अमरावतीवासियांचं, अमरावतीकरांचं नेहमी हे राहिलं आहे की सगळ्या स्पोर्ट्सला प्रोत्साहन देणं आणि आमचं ते क्षेत्र आहे की कुस्तीला बढावा देणं आणि इथे नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू तयार झाले आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की याची जास्तीत जास्त प्रसिद्धी आपण द्यावी. आयोजनाची सगळी तयारी झालेली आहे, काही जर थोडी वाद राहिली असेल तर या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण होईल. लाल मातीचा हौदा आहे, स्टेज आहे आणि तुम्हाला पत्रिका पत्रिका मिळाली असेल. याचं उद्घाटन श्रीमती यशो यशोमतीताई ठाकूर, माजी पालकमंत्री, धीरजभाऊ लिंगाळे, शिक्षण शिक्षक आमदार सुनीलभाऊ देशमुख, माजी पालकमंत्री, प्रमुख मार्गदर्शक विलासभाऊ इंगोले, प्रदीपभाऊ वंडरे, बबलूभाऊ शेखावत, मॅनेजर माने पाटील ही अनेक मंडळी आहेत ज्यांनी या स्पर्धेमध्ये आयोजनाकरता सहकार्य केलं आणि हे प्रमुख पाहुणेही राहणार आहे. ही कुस्ती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या नियमानुसार चालणार. तीन मिनिटाची कुस्ती, अर्धा मिनिट रेस्ट, पुन्हा तीन मिनिटाची कुस्ती पॉईंटवर आणि लाल मातीवर चालणार. आपल्या इथे रेफरी, सगळे ऑफिशियल टीम तयार आहे. आयोजनाची सगळी तयारी झाली आहे. सकाळी जवळपास सात आठ वाजता पैलवान येतील, त्यांचे वजन होईल. वजन झाल्यानंतर त्यांची जेवणाची व्यवस्था केली आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि एक दिवसीय ही कुस्ती स्पर्धा आहे. तीन चार वाजता कुस्ती स्पर्धेला सुरुवात होईल. औपचारिक उद्घाटन पाच सहा वाजता होईल आणि रात्री नऊ दहा अकरा वाजता वेळचा बक्षीस समारंभ होईल. आणि याच्यामध्ये विविध गट दिलेले आहे. पंचावन्न किलो गट, यामध्ये रोख रक्कम पाच हजार, द्वितीयाला तीन हजार, पंचावन्न किलोला पाच हजार, तृतीयाला तीन हजार, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर किलो, सत्तर किलोला सात हजार आणि उपविजेत्याला चार हजार. त्यामध्ये सत्तर किलोच्या वर सत्तर ते एकशे दहा किलो हा केसरी गट ठेवलेला आहे. त्याला टायटल दिलेला आहे श्री साई केसरी चषक कुस्ती स्पर्धा. आणि हे सत्तर ते एकशे दहा किलो वजन गट राहील. प्रथमाला पंधरा हजार पाचशे पंचावन्न आणि द्वितीयाला सात हजार एक रुपया असं, आणि एक चांदीची गदा सुद्धा एक दिलेली आहे केसरी गटाला. आणि सगळ्यांना मेडल्स, सर्टिफिकेट्स वगैरे आम्ही सगळे देणार आहे. यातूनच आता थोडा उन्हाळ्याचा दिवस आहे, पण यांनी सगळ्यांनी आग्रह केला म्हणून हे आयोजन होत आहे आणि निश्चितच हे आयोजन चांगलं राहील त्या तऱ्हेने आमची तयारी झालेली आहे.